तुमचं नाव काय तुमचं?
आविदा भागवत सरडे.
काय नेमकी तुमची तक्रार काय होती, काय झालेलं प्रकार?
माझी जमीन आहे चळ्याला.
कुठं आहे? हां.
तर त्या जमिनीत चळांब, पंढरपूरच्या तिकडं.
कुठल्या तळ्याला? हां. ओके. हां.
आणि माझ्या धीराने काय केलं, माझा मृत्यूचा दाखला त्या ह्यांनी पुतण्यानी आणि धीराने दोघांनी मिळून माझा खोटा मृत्यूचा दाखला तयार केला आणि तिथं हजर केला आणि माझी जमीन त्यांच्या नावची करून घेतली.
हं, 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 हं. तुमचं सासर कोणतं आहे आणि माहेर कोणतं आहे?
माझं माहेर पिंपळवाडी राशीनपाशी, जंजिऱ्याची आहे मी.
हां. हां.
आणि सासर चिखलठाण जेऊरपाशी.
हां. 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 मग काय झालं, म्हणजे तुमचा मृत्यूचा दाखला कुठं हे केला,
खोटा मृत्यूचा दाखला तयार केला आणि
कोणी केला, नाव काय त्याचं?
शहरात बळीराम सरडे त्यांनी आणि बळीराम कृष्णाजी सरडे हे माझा धीर, आणि ह्यांनी मग ते तयार केला आणि तिकडं ह्याला पंढरपुरी दिला आणि
हां. हां. हं, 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 हं,
तहसीलला
म्हणला मी यांचा वारसदार आहे, तहसीलदार कार्यालयात ते दाखल केला.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग माझ्या नावची जमीन त्यांनी त्यांच्या नावची करून घेतली.
तुमचं मालक
माझे मालक वारलेले आहेत, त्यांना बरंच वर्ष झाले,
कधी वारले होते?
94
हा 94 साली,
आणि हा प्रकार जे झालेला आहे तो नेमका कुठल्या वर्षात झालेला होता?
2012.
2012ला.
आणि मग आत्ता 2025 सुरू आहे,
ते दम देत होती म्हणून
हां,
मग तुमच्या आत्ता हा लक्षात कसं काय आला प्रकार?
आता लक्षात नाही आलं, म्हणजे तेव्हा मी भेट होते, ते लोक मला धमकी द्यायची फोनवर.
हां.
फोन कुठून नंबर माझा फायदा केला होता आणि ती मला धमकी द्यायची, तू ये इकडं, तुला कापीन, तुला तोडीन, तू आमची इकडं कशालाच येतीन
हां.
आत्ता 2 वर्षापासून
आमची. मग 2 वर्षात मला ह्यांनी आधार दिल्यामुळं मग मी आपली चालू झाले परत, आणि त्यातून माझा पाय पण परत मोडला होता.
मग आता हे तुमचं कोर्टात दाखल आहे का? म्हणजे
आहे
हां, आहे ना, चालू आहे.
मग तिथून काय सांगतायत ते नेमकं?
पंढरपूर कोर्टातून काय नाही, ते म्हणतात ते हायत तिथून, हाय तिथून जिवंताचा आणा दाखला, तर हे लोक दखल घेत नाहीत.
दिलाय
कोण घेत नाही?
ते ग्रामसेवक तिथला, आत्ता बी तिथं जाऊन आले मी.
हां, काय म्हणतात ते?
ते म्हणतात आता ह्यांनी आदेश दिलेला आहे हे BDO साहेबांनी, तरी पण ते लोक म्हणतात आम्ही ओळखत नाही
हां. हां.
काळा काका
ह्यांना, असं तसं ते लोक बोलतात.
हां. हं, हं, हं.
तिथलं मग आता कागद
आणि एक एक पुतण्या ग्रामसेवक आहे.
आता आपण ज्या वेळेस हे झालेला प्रकार कधीचा आहे, हा कुठलं वर्ष होतं? तुमच्या मृत्यूचा दाखला आलेला कधीचा होता?
2012.
2012ला.
2012ला जर तुम्हीच त्यांचा सहकुशीने जर म्हणलेला असाल की बाबा असं दाखव आणि कर, तर मग त्यावेळेस तुम्ही तक्रार का नव्हती केली?
नाही नाही ना, मी कशाला म्हणन, मी तक्रार केलेली होती त्यावेळेस बी.
हां.
त्यावेळेस माझ्या धीराला आणि त्या पुतण्याला गुतावलं होतं की पोलीस स्टेशनला.
त्याची FIR किंवा काय आहे का त्यावेळेसची?
आहे का तुमच्याकडं?
आहे 100%.
तुम्ही कोण आहेत त्यांचे?
मी नातेवाईक आहे.
हां. हं, हं, हं,
तर त्यावेळेस 2012 नंतर सुरुवातीचे 2-3 वर्ष आम्हालाही माहीत नव्हतं ह्या जिवंत आहेत का मयत आहेत ते.
हं,
पण नंतर ज्यावेळेस आम्हाला माहीत झालं त्यावेळेस मी त्यांच्याकडं घरी गेलो देहूला, तर त्यावेळेस त्यांना मग सांगितलं की असा असा प्रकार घडला आहे, तुमच्या नावाची जमीन तुमच्या दिरानी बळकावलेली आहे आणि दिराच्या नावावर झालेली आहे.
हं, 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 हं,
मग त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला पण तक्रार दिली, त्याच्यामुळं आम्ही पण दिली होती आणि मी यांची जमीन करून खातोय आत्ता, माझ्याकडं आहे ती जमीन वहिवाटायला.
हं, हं, हं,
पण त्याच्यामध्ये त्यात पोलिसांनी जबाब वगैरे घेतले आणि ते पोलिसांनी कोर्टात पण जमा केले, पण ते त्याच्यात पुढं काहीच कारवाई झालेली नाही.
हं, हं,
आणि
नाही, पण हा प्रकार झालेला आहे 2012ला. आता 2025 सुरू आहे.
बरोबर.
2012ला ह्यांनी काय तक्रार काय केलेली होती का त्यावेळेस?
2012ला नाही, यांनी साधारण 16-17ला तक्रार केलेली होती.
हां.
तोपर्यंत यांना पण माहीत नव्हतं की यांच्या नावाची जमीन कमी झाली.
हं. नाही, नाही, मग ज्या दिवशी ह्यांना माहीत झालं त्या दिवशी काय तक्रार केलेला आहे का?
हां, होय आहे.
त्याचे आहे का तुमच्याकडे आता काय?
आत्ता नाही, पण देऊ शकतो कागदपत्र, पोलीस स्टेशनमधून काढून देऊ शकतो कागदपत्र.
ओके.
हां, त्याचे कागदपत्र मिळतील पोलीस स्टेशनचे.
मग आता तुम्हाला अडचण काय येते?
आत्ता यांच्या नावावर जमीनच नाही, यांची जमीन बळकावलेली यांच्या पुतण्याने.
हां.
आता
हं, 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 हं. मग ती जमीन तर तुम्ही घेतलेली होती ना?
मी घेतलेली होती, साठीगत केलेली होती.
घेतल्या ना करतात.
हां, हां, हं.
पण आत्ता हे जर मला खरेदी द्यायचं म्हटलं तर यांच्या नावावरच जमीन नाही ती.
हं, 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 हं. हा जे तुमच्या नावाचा मृत्यूचा दाखला काढलेला आहे त्याच्यामुळे नेमकी तुम्हाला अडचण काय आली आता?
माझी जमीन त्यांनी काढून घेतली आणि त्याच्यानंतर काय माझी जमीनच काढून घेतली ना त्यांनी.
हां. हं, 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 हं. आता पुढं काय असणार आहे तुमचं?
पुढं काय, माझी जमीन मला भेटावा, माझा मृत्यूचा दाखला त्यांनी रद्द करून मला मृत्यूचा दाखला द्यावा.
हां.
नाही, हां, रद्द करूनच बोलले मी.
रद्द करून द्यावं.
मृत्यूचा दाखला रद्द करून मला द्यावा त्यांनी.
त्याच्यासाठी BDO साहेबांनी तर अहवाल दिला आहे ना?
दिलेला आहे.
मग ते अजून मिळालं आहे का तुम्हाला ते?
ग्रामसेवक टाळाटाळ करतो.
ग्रामसेवक टाळाटाळ करता ते.
हां, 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 हां. मग आता
हां, 3 बाऱ्या जाऊन झाले माझं तिथं. मी अशी अपंग बाई, 3 बाऱ्या तिथवर गेले ना आली.
हं. हं, हं, हं. मग आता पुढं काय असणार आहे तुमचं?
आता पुढं काय मग मी नाही मला ह्या 26 तारखेपर्यंत दिला, 26 जानेवारीपर्यंत.
हं. हं.
तर मी 27 जानेवारीपासून 26 जानेवारीला मग उपोषणाला बसन मी
26लाच
कुठं बसणार आहे?
इथं BDO साहेबांच्या इथं.
हो.
हां, बोलन ते.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव काशीनाथ हरिभाऊ जंजिरे.
हां, हां, हां. काय नेमका प्रकार काय झाले? तुमच्या कोण आहेत त्या?
काय हे बहीण आहे माझी धाकटी.
काय काय झालेला प्रकार आहे नेमका?
प्रकार म्हणजे त्यांनी अशी फसवेगिरी केली की हिचा मालक वारल्यानंतर हिला पाठवून दिलं, हाकून दिलं आमच्याकडं आणि हिच्या जमिनीचं त्यांनी मोबदला घेतात ती स्वतः.
हं. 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 नाही, नाही, पण ही ज्या वेळेस प्रकार लक्षात आला त्यानंतर तुम्ही लगेचच्या लगेच तक्रार का केली नव्हती?
हां,
का हस्तक्षेप का नव्हता केला त्याच्यात?
आम्हाला माहितीच नाही लय दिवस तर माहिती ती काय काहीतरी
मग माहिती कधी झालं तुम्हाला ते?
कोरोनाच्या अगोदर
हा करोनाच्या अगोदर झालं माहिती.
मग तेव्हापासून परत तुम्ही काहीच हालचाल केली नाही?
केली की केली,
चालू आहे तो, कोरोनापासून चालूच.
करोनापासून चालूच आहे पंढरपूरच्या.
काय काय केलं तर तेव्हापासून तुम्ही परत पुढं?
परत आम्ही बहिणीनेच केलं तिने सगळं,
बहिणीनंच केलं म्हणा पण.
हं.
पण चाललेलं आहे ती पंढरपूरच्या ह्याच्यात.
आता पुढं काय करणार आहेत तुम्ही?
पुढं आता तिची भेटावं तिला जमीन, असं आमचं एक तेवढीच तिला सोडवण किंवा
हं, हं, हं.
आधार.
आधार जगायला एवढी दक्षता घेतली पाहिजे.
ठीक आहे.